पालघरच्या दापचरी येथे 1.5 लाखाहून अधिक किमतीचं बेकायदेशीररित्या जंगलातून तोडण्यात आलेलं खैर जातीचं लाकूड वन विभागाकडून जप्त करण्यात आलं. पालघरच्या डहाणू तालुक्यात ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे अवैध वृक्षतोड करणाऱ्या आरोपींचे धाबे दणाणले आहेत. रात्रीच्या सुमारास खैर या महागड्या जातीच्या झाडांची तोड करून अवैधरित्या तस्करी केली जात असल्याची गोपनीय माहिती वन विभागाला मिळाली होती. त्यानंतर वन विभागाकडून ही धडक कारवाई करण्यात आली आहे.
आम्ही वन परिक्षेत्रात वन विभाग डहाणू, वन परिक्षेत्र उधवा येथील कर्मचारी आहेत. संबंधित वनपाल योगेश कुलकर्णी, वनपाल शिलोंडा, मी वनपाल धानिवरी विजय पाटील. आम्हाला गुप्त बातमी मिळाल्यानुसार साधारणतः 11, 11:30 वाजता गुप्त बातमी मिळाली. दुग्ध प्रकल्प येथे अवैध वृक्षतोड करून खैर जातीचा सोलीव माल जमा करण्यात आलेला आहे, अशी गुप्त बातमी मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचा रेंज स्टाफसह संबंधित परिसरात फिरती करून तपासली असता आम्हाला अंदाजे 1 ते 1.5 लाखाचा खैर सोलीव माल हा मिळून आलेला आहे आणि 3 पिकअप माल हा आम्हाला मिळून आलेला आहे आणि उर्वरित आपल्या मालाचा आणि गुन्ह्याचा तपास आम्ही पुढील याच्यात चौकशी करणार आहोत.